आपण आज बनवणार आहोत वांग खारं वांगं. ही खारं वांगं म्हणजे तुम्ही बनवलंच नसेल, वेगळ्या पद्धतीचं वांग आहे, म्हणजे मिठाचं वांगं बनवणार आहोत आपण आज. वांगं म्हणले की असं तोंडाला पाणी सुटते. खारं वांगं म्हणजे मिठाचं वांगं एकदम मस्तपैकी, आणि ती लहान मुलांना खायला जमतं, मोठ्या माणसांना पण खायला जमतं, भातावर बा भाता भातासोबत भाकरीसोबत. आणि तिखट नसतं ते, मिठाचं वांगं असतं एकदम मस्तपैकी. तर खाऱ्या वांग्यासाठी लागणार आपल्याला आपल्याला साहित्य बघू इकडं. तर त्याच्यासाठी लागणारे शेंगदाणे, कोथिंबीर, खोबर, दालचिनी, आलं, लसूण, हळद, थोडा गरम मसाला आणि जिरे, मोहरी, तेल, मीठ हे घेतलं आपण सामान खारं वांग्यासाठी. आणि आता हे आपले वांगे आहे ते. आता हे वांगे चांगल्या प्रकारे धुवून घेतले तर हे आपल्या घरचेच वांगे इथं आपल्या झाडाचे, तर चांगल्या पद्धतीने धुवून घेतलेत. तर आता आपण हे वांगे चांगले त्याचे काटे काढून काटे काढून चांगले असे चांगले काटे असे काढून चांगले चिरून घ्यायचे. हे मी थोडं अगोदरच चिरलेलं होतं, तर हे आपण असे चिरून बघायचे, असे चौकोनी फाका करायच्या, जेणेकरून आपल्याला त्याच्यात मसाला चांगला भरता यावा. आणि लगेच पाण्यात थोडा वेळ टाकायचे, म्हणजे काळे पडू नये म्हणून. तर हे आता आपण चिरून घेतलेत आणि असे जरा पाण्यात टाकायचे, म्हणजे काळे पडू नये म्हणून. अशा पद्धतीनं हे आपण सगळेच वांगे चिरून घ्यायचे आणि देठ थोडंसंच पाठीमागटलं काढायचं, जास्त देठ काढायचं नाही. वांग चांगले येते. तर अशा पद्धतीनं आपण सगळेच वांगे घ्यायचे चिरून, चांगले काटे काढून घ्यायचे. एखादा जरी काटा राहिला तर आपल्या जिभेला लागला तर दुखापत होऊ शकते. हे आपले घरचे गावरान वांगे असल्यामुळं कालवण एकदमच खमंग चांगलं होणार आहे. माझ्या तर तोंडाला आताच पाणी सुटायले. <laughs> वांगे चांगले आहे ते, वांगे चांगले आहेत, मस्त ताजे आहे ते, पांढरे. तर हे तरी आपले वांगे आता चांगले चिरून झाले. तर आता आपण वाटण वाटायला घेऊ वांग्याचं. तर आता आपण हे वाटण पाट्यावर वाटणार आहोत. पाट्यावर वाटलेलं वाटणाचं वांगे एकदम चविष्ट आणि खमंग लागतं खायला. तर वाटण वाटण्यासाठी आपण आता पाटाही स्वच्छ धुवून घेऊ.
घे गमेल्यात वडून.
पाट्यावर
पाणी गमेल्यात ओढून घे.
चांगलं वाटण तर खारं वांग्यासाठी लागणार लागतंय खोबरं, तर आपण बारीक त्याचे तुकडे केलेत, बारीक असे तुकडे. आता हे आपलं खोबरं वाटून झालेलं आहे, तरी आता आपण शेंगदाणे वाटू.
एवढं बी काय
नाही शेंगदाणे शेंगदाणे वाटताना शेंगदाण्यामध्ये जास्ती पाणी नाही घालायचं, कूट जरी काढून घेतला तरी चालतो.
आम्ही दोन पाय.
आता आपले शेंगदाणे वाटून झालेले आहेत, तरी आता ती काढून घेऊ. आता ही कोथिंबीर घ्यायची आणि कोथिंबीरीवर थोडंसं <clears throat> मीठ टाकायचं आणि ते चांगलं आपण वाटून घ्यायचं बारीक. आता हे आपली कोथिंबीर आणि मीठ वाटून झालेलं आहे, तरी आता आपण या ताटामध्ये काढून घेऊ इथं. आता आलं लसूण आणि दालचिनी एकत्र आपण वाटून घेऊ बारकी आणि त्याच्यात थोडंसं मीठ पण घालायचं. तुम्ही हे मिक्सरमध्ये जरी वाटलं तर सगळ्यात सोपं, लवकर होईल चांगलं. आता हे आपलं झालेलं आहे लसूण आलं बारीक करून दालचिनी आता इथं काढून घ्यायचं. तर पाट्यावर वाटलेलं एकदम चविष्ट लागते वांग, तर पाटा असेल तर पाट. तर आता हे आपण वाटलेलं पाटा धुवून त्याचं थोडंसं पाणी त्याच्यात तिकडं.
हे होत
तर आता हे आपलं पाट्यावरचं वाटण वाटून झालेलं आहे. पाट्या पाट्यावरचं वाटण एकदम चांगलं. तुमच्याकडे पाटा असला तर खरंच पाट्यावर वाटून आपलं वांग खमंग बनवायचं असेल तर पाट्यावर वाटूनच करायचं. मिक्सर आता नवीन पद्धत निघाली आहे, मिक्सरमधलं तेवढं नाही चविष्ट लागत. तर आता आपण वांग भरून घेऊयात. आता हे शेंगदाण्याचं, खोबऱ्याचं, कोथिंबीर आणि आलं लसूण आणि ह्याचं हे मिक्स करून घ्यायचं वाटण वाटलेलं आपण हे.
चांगल्या पद्धतीनं हे मिक्स झाले. आपण वाटणामध्ये मीठ टाकले त्याच्यामुळं आता याच्यामध्ये टाकण्याची गरज नाही. आणि थोडीशी हळद. तर आता हे चांगल्या पद्धतीनं आपण कालवले. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकायची थोडी, मीठ टाकायची गरज नाही, मीठ आपण वाटणामध्ये टाकले. तर आता आपण वांगे भरून घेऊ. आता ही वांगे भरून घ्यायची अशी. तर अशाच पद्धतीने आपण आता सगळे वांगे भरून घेऊ. जाऊ दे, भरून घेते. तर वाटणाचा वास एकदम खमंग असा यायलाय. मला तर वांगा कधी लवकर शिजून रेडी होईल की असं वाटतंय खायला. तरी वांगे आपले आता भरून झालेले आहेत. चुलीवरच बनवणार आहोत आणि लोखंडाच्या कढईमध्ये. चुलीवर आणि लोखंडाच्या कढईत म्हणल्यावर वांग एकदम चांगलं होतं. लोखंडाच्या क कढईमध्ये करून बघा चव कसली चांगली येते. आता ही चूल पेटवली आपण, पेटवून झाली चूल. आता ही आपण कढई चांगली धुवून घेतली. लोखंडाची कढई आहे आपली, ठेवू, कारण की लोखंडाची कढई आहे त्याला जरा तापायला थोडा जास्त वेळ लागेल. जरा तापू देऊ आपण कढई आणि मग तेल टाकू. आता कढई आपली चांगली, जाळ पण चांगला लागला आणि कढई पण तापले. आता आपण तेल वतू. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल अजून नाही तापलेलं. आता आपण फोडणी देऊ जिरे मोहरीची. तेल तापले, चांगले कडू द्यायची. चांगला आवाज यायला आता कडकड.
आता आपण त्याच्यामध्ये गरम मसाला टाकू, हळद पण टाकायची आणि थोडी कोथिंबीर पण टाकायची, थोडी टाक टाकून घ्यायची. तर आता ही परतून घ्यायची अशी वांगी, त्याचं खालचं अंगवरी असं करून चांगलं असं चांगलं परतून घ्यायचं. आता हे वाटण वाटलेलं आपलं पाट्यावरचं पाणी आहे ते थोडं टाकायचं ह्याच्यामध्ये.
आवाज येते मग.
आपल्याला थोडासा रस्सा करायचा आहे तर अजून थोडं पाणी टाकायचं. हे आपलं पांढरं पाणी आहे तांब्यातलं, ते वाटणाचंच आहे. तर आता ते टाकले आपण चांगलं, त्याला आता वांगे शिजू द्यायचे. आता पाणी टाकलं आहे आपण, आता ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. आता झाकण ठेवू आपण, आपण चांगला जाळ लागलाय. आता वांग चांगलं एकदम शिजतील. आता वांगी चांगली शिजतेत, जाळ पण चांगला लागलाय. चुलीवर म्हणल्यावर थोडा वेळ लागतो. वास एकदम चांगला, एकदम सुगंध मस्तपैकी येतो. असं वाटते वांग कधी होईन आणि कधी खाईन की.
काय आणलं बघू, काय बघू.
आता वांग शिजले आपण, आपलं हे वाटण राहिलेलं टाकायचं, हे सगळंच टाकून घ्यायचं वाटण.
ती बाजू नाही ना. होय.
त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं.
खाली बसायचं, ती करायची. भाऊ चार वाजून
आपल्याला रस्सा करायचा असेल तर पाणी टाकायचं. तर आता ही वाटण टाकलेलं आहे आपण, तर वाटण टाकले तर थोडा वेळ आणखीन आता
टाका अजून थोडं बारीक जाळा व्हायचं.
मंद जाळावर मंद आरावर जरा थोडं शिजू द्यायचं आपण, झाकण ठेवायचं, कारण की आपण वाटण टाकले आता थोडं, म्हणून थोडंसं मंद आरावर त्याला शिजून द्यायचं. तर आता आपलं वांगं चांगलं शिजून त्याला कड आलेला आहे, चांगली तरी पण आलेली दिसते. तर ही तुम्ही घरी बनवून नक्की बघा, एकदम चांगलं महाराष्ट्रीयन डिश आहे ही. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली तर एकदमच उत्तम आणि खमंग मस्तपैकी लागतं.
माझ्या तर तोंडाला पाणी सुटाले. तरी हे तयार झालेलं आहे आपलं खारं वांगं एकदम खमंग चविष्ट. तरी हे झालं आपलं खारं वांगं भरले भरलेलं मसाला घालून एकदम खाण्यासाठी उत्तम चांगलं. आणि लहान मुलांना पण तुम्ही भातावर किंवा भाकरीसोबत चपातीसोबत चारू शकता. मग तिखट पण नाही, काय नाही. धन्यवाद. तर आपण वांग्यावरून कोते कोथिंबीर टाकली तर एकदम चांगलं वास पण येतो आणि खायला पण चांगली लागते. तर आपण वांग्याच्या कालवणावरून अशी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकल्यानंतर एकदम सुवासिक आणि चांगलं लागतं खायला. टाकलेली आहे आपण, आपलं झाले तयार. धन्यवाद.